सध्या राज्यात बहुतांश भागामध्ये वेळेवर म्हणजेच नोव्हेंबर महिन्यात पेरणी झालेला गहू आणि खपली गहू काढणीसाठी तयार आहे. त्याचबरोबर उशिरा पेरणी झालेला गहू फुलोऱ्यात किंवा दाणे भरण्याच्या अवस्थेत आहे. गहू काढणीची योग्य वेळ जाणून योग्य वेळी काढणी करणं आवश्यक आहे. गव्हाची काढणी करताना कोणती काळजी घ्यावी याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. लागवड क्षेत्र कमी असल्यामुळं यावर्षी गव्हाला चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. कमी पाण्यातही चांगल्या प्रकारे जोपासलेल्या गव्हाचं चांगलं उत्पादन मिळण्यासाठी काढणीच्या टप्प्यात गव्हाची योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. उशिरा पेरणी झालेल्या गव्हामध्ये सध्या ओंब्या बाहेर पडल्यात. पुरेसं पाणी असेल तर अशा वेळी वारा नसताना पाण्याची पाळी द्यावी, अन्यथा गहू लोळण्याची शक्यता असते. ओंब्या बाहेर पडल्यानंतर पिकाला तुषार सिंचन पद्धतीनं पाणी देऊ नये, त्यामुळं गव्हाच्या दाण्याची चकाकीही कमी होते. एकूणच गहू दर्जात घट होते. अशा अवस्थेत 19-19-19 हे विद्राव्य खत किंवा DAP 20 gram प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पाण्याच्या जोडीला अन्नद्रव्यांची मात्रा मिळाल्यानं दाण्याचा आकार वाढून चकाकीही वाढण्यास मदत होते. गहू जर दाणे भरण्याच्या अवस्थेत असेल तर अशा वेळी तुषार सिंचनानं पाणी देणं टाळावं, कारण त्यामुळेही पीक लोळण्याची आणि गव्हाचा दाणा पांढरा पडण्याची शक्यता असते. गव्हाचे दाणे कडक झाले असल्यास पाणी देणं थांबवावं, कारण पाट पद्धतीनं पाणी द्यावं लागतं. सध्या म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात वाऱ्याचा वेग जास्त असतो, त्यामुळं पीक आडवं होण्याची किंवा लोळण्याची शक्यता जास्त असते. महाराष्ट्रात साधारणतः 110 ते 120 दिवसांमध्ये गहू तयार होतो. गव्हाच्या काही जातींचे दाणे तयार झाल्यानंतर शेतात झडून नुकसान होतं. तसं होऊ नये म्हणून पीक पक्व होण्याच्या 2 ते 3 दिवस आधी गव्हाची कापणी करावी. कापणीवेळी दाण्यातील ओलाव्याचं प्रमाण 15% असावं. लवकर काढणी केल्यास गव्हाचे दाणे पूर्ण परिपक्व होत नसल्यामुळं पिकाचं उत्पादन घटतं. या उलट गव्हाची कापणी उशिरा झाल्यास धान्याची नासाडी होऊ शकते, त्यामुळं काढणीची योग्य वेळ ओळखणं हे जास्त गरजेचं असतं. गव्हाची मळणी यंत्राच्या सहाय्यानं करावी. मळणी करताना गव्हाचे दाणे फुटणार नाहीत याची काळजी घ्यावी. अलीकडे गव्हाची कापणी, मळणी आणि उफणणी एकाच वेळी करणारी यंत्र जसं की कंबाईन हार्वेस्टर सारखी यंत्र उपलब्ध झाली आहेत. त्यातून कापणी केल्यानंतर सरळ धान्याची पोती भरून मिळतात. ती अद्याप मुबलक नसल्यानं शेतकरी पक्वता गाठण्याआधीच किंवा यंत्राची वाट पाहत गव्हाची खूप उशिरा काढणी करतात, त्यामुळे नुकसान होऊ शकतं. साठवणुकीच्या काळात गव्हामध्ये किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी त्यात ओलाव्याचं प्रमाण 10% इतकं कमी असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी मळणीनंतर गव्हाला 3 ते 4 दिवस चांगलं ऊन देऊन ओलाव्याचं प्रमाण कमी करावं. ऊन दिल्यानंतर गहू थंड होऊ द्यावा, त्यानंतर योग्य पद्धतीनं साठवण करावी. पुढील वर्षी पेरणीसाठी मागील वर्षीचा गहू बियाणं म्हणून वापरायचा असल्यास गहू बियाण्याला प्रति किलो 10 ग्रॅम वेखंट भुकटी लावून बीज प्रक्रिया करावी. अशा प्रकारे गव्हाची काढणी आणि साठवण करताना काळजी घेतली तर होणारं नुकसान टाळता येईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.